Audio Jungle. Audio Jungle.
Kanergaon नाका येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने टायर जाळून रास्ता रोको आंदोलन. हिंगोली सेनगाव तालुक्यातील ताकतोडा येथे शेतकऱ्याच्या वतीने कर्जमाफीसाठी गेल्या पाच दिवसापासून उपोषण करण्यात येत आहे. मात्र अद्याप सरकारने कोणतीही दखल न घेतल्याने आज दिनांक अठ्ठावीस जून रोजी सकाळी अकरा वाजता हिंगोली वाशिम मार्गावर कनेरगाव नाका येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने टायर जाळून रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे. ऐकूया.
उपोषणाचा पाचवा दिवस आहे, परंतु सरकारचं प्रतिनिधी कोणी आलं नाही, म्हणून या ठिकाणी शेतकऱ्यांना रास्ता रोको करण्याची वेळ आलेली आहे. शेतकरी हा येरी मारतोय तेरी मारतोय. प्रशासन आणि हे सरकार शेतकऱ्यावर गुन्हे दाखल करू शकते, शेतकऱ्यांना अटक करू शकते, त्याच्या पलीकडे हे काही करू शकणार नाही. आम्हाला शेतकऱ्यांना न्याय पाहिजे. शेतकऱ्यांच्या सोयाबीनला नऊ हजार रुपये भाव पाहिजे, शेतकऱ्यांच्या कापसाला बारा हजार रुपये भाव पाहिजे आणि शेतकऱ्यांची सात बारा सरसकट कोरा केला पाहिजे. नसता यापेक्षाही मोठ्या तीव्र आंदोलनाला, महाराष्ट्राच्या या रोषाला, शेतकऱ्यांच्या रोषाला या सरकारला सामोरं जावं लागेल. हे या सरकारनं या निमित्तानं लक्षात घेतलं पाहिजे. शेतकरी शेतमजूर एकजुटीचा, शेतकरी शेतमजूर एकजुटीचा, शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा.